नमस्कार. तुळशीचे रोप फार पवित्र असते, त्यामुळे त्याला कचरापेटीत फेकून देऊ नका. तुळशीच्या रोपाचे विशेष महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला फार पवित्र आणि पूजनीय मानण्यात आलेले आहे. असं म्हणतात की तुळशीचे रोप जर घरात वास्तूनुसार लावल्यास आणि त्याची विधिवत पूजा केल्यास भक्तावर देवी लक्ष्मीची कृपाच राहते. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच घरात सुख, शांती आणि धन संपदाही प्राप्त होते. तुळशीचे रोप लावल्याने भविष्यात येणाऱ्या अडचणीही दूर करता येतात. असं म्हणतात की अनेकदा तुळशीच्या रोपाची योग्य काळजी न घेतल्यास तुळशीचे रोप सुकून जाते. तुळशीचे रोप जर घरात सुकलेले असेल तर अशा वेळी काही नियम पाळणं गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्यास घरात सुख समृद्धी नांदते. तसेच तुळशीचे रोप सुकल्यास त्याला उपटून घराच्या बाहेर काढू नये. तुळशीचे रोप सूर्यग्रहण, एकादशी, अमावस्या, चंद्रग्रहण, पौर्णिमा, पितृपक्ष या दिवशी चुकूनही उपटून काढू नये. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप अचानक उपटून काढू नका, तर ते काढण्यापूर्वी स्नान करा, तसेच त्यावर थोडे पाणी शिंपडा, त्यामुळे रोपातील माती काहीशी नरम होईल. त्यानंतर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूचे स्मरण करून ती माती हळूच काढा. तुळशीचे रोप फार पवित्र असते, त्यामुळे त्याला कचरापेटीत फेकू देऊ नका. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.